जय भारत मित्रांनो, मी प्राध्यापक रफिक शेख, डॉक्टर APJ Abdul Kalam विद्यार्थी फाउंडेशन्स परभणी या खाजगी कोचिंग क्लासेसचा एक शिक्षक. गेल्या 20 वर्षांपासून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात विद्यार्थ्यांना आणण्यासाठी शिक्षण या व्यवस्थेला एक समांतर व्यवस्था न उभी करता एक पूरक व्यवस्थेच्या माध्यमातून अनेक शेकडो विद्यार्थ्यांना, ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी गेल्या 20 वर्षांपासून म्हणजे गेल्या 2 दशकांपासून या क्षेत्रात मी काम करतोय. नुकताच भारत सरकारच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीनं कोचिंग क्लासेससाठी जी मार्गदर्शक तत्वे आणि नियमावली जाहीर करण्यात आली, सर्वप्रथम आम्ही त्या मार्गदर्शक नियमावली तत्वांचा आम्ही अगदी मनापासून आम्ही त्याचा स्वागत करतो आणि त्याचा आम्ही स्वीकार करतो. परंतु उत्तर भारतात असलेल्या राजस्थानमधील कोटा या ठिकाणी दिवसेंदिवस नीट आणि IITच्या दबावाखाली पालकांच्या अवास्तव अपेक्षा आणि दिवसेंदिवस वाढत जाणारे मेडिकल आणि नीटचे कट ऑफ याचं प्रेशरमुळे बऱ्याच मुलांच्या आत्महत्या होत आहेत आणि ही अत्यंत खेदजनक आणि दुःखदायक गोष्ट आहे, कारण की ह्या व्यवस्थेचं हे सगळ्यात मोठं एक अपयश आहे. केंद्र सरकारनं मार्गदर्शक तत्वे कोचिंग क्लासेसवाल्यांना लावण्याच्या पूर्वी किमान कमीत कमी भारतात वेगवेगळ्या प्रकारच्या राज्यात असलेल्या सगळ्याच कोचिंग क्लासेसना सरसकट एक नियम लावण्याच्या पूर्वी मला ह्या सगळ्याच नियमावलींवर अत्यंत महत्त्वाचे मला 3 ऑब्जेक्शन्स आहेत. त्याच्यातला एक पहिला एक ऑब्जेक्शन्स असा आहे की त्यांनी कोचिंगची व्याख्या अपूर्ण केलेली आहे. कोचिंगची परिपूर्ण व्याख्या त्यांनी करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये क्रिएटिव्ह क्लासेस आहेत, डान्स क्लासेस आहेत, कम्प्युटर क्लासेस आहेत, स्टडी लॅब्स आहेत, कोचिंग सेंटर्स आहेत, मार्गदर्शन केंद्र आहे. त्याच्यानंतर मग काही खेळांचे जे क्लासेस घेणारे ते शिक्षक ते पण सुद्धा क्लासेस प्रोफेशनल लेवलला ते पण क्लासेस घेतात. यांचाही विचार या व्याख्येत होणं अत्यंत गरजेचं आहे. गेल्या 2 दशकात शिक्षण व्यवस्थेला पर्यायी व्यवस्था न करता एक पूरक व्यवस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम या कोचिंग व्यवस्थेनं केले, याचा सगळ्यात मोठा आनंद आहे. आणि अद्यापर्यंत जेवढ्या तक्रारी या व्यवस्थेच्या संदर्भात ज्या येत होत्या त्याचा सगळ्यांचा सर्वकष विचार करता सगळ्यांना समान कोचिंग नियमावली लावण्याच्या पूर्वी महाराष्ट्रातलं चित्र थोडंसं वेगळं आहे. कशामुळं? कारण की गेल्या 20 ते 25 वर्षात महाराष्ट्रात ज्या पद्धतीने कोचिंग क्लासेस फोफावले, तर शालेय शिक्षणाची गुणवत्ता गेल्या 2 दिवस अगोदर आसरचा रिपोर्ट आला आणि आसरच्या रिपोर्टमध्ये ही गोष्ट ठामपणे सांगण्यात आलेली आहे की 12वीपर्यंतच्या मुलांना भागाकार जमत नाही, 10वीपर्यंतच्या मुलांना वाचता येत नाहीये आणि 2 वर्ष लॉकडाऊनमध्ये मुलांचं शिक्षणाचं शैक्षणिक नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालंय. ते हानी कोण भरून काढेल? गेल्या मागच्या 2 दशकात कोचिंग व्यवस्थेनंच शालेय शिक्षणाची जी गुणवत्ता आहे तर ती गुणवत्ता तारलेली आहे. आणि जर तुम्ही वय वर्ष 16 पर्यंत जर कोचिंग क्लासेसना जर तुम्ही विद्यार्थ्यांना जर बॅन करत असाल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की वय वर्ष 16 पर्यंत किती मुलांनी आत्महत्या केल्यात याचा आकडा केंद्र सरकारनं नक्कीच जाहीर करावा. उत्तर भारतापेक्षा महाराष्ट्र राज्यातील असलेली कोचिंगची जी व्यवस्था आहे ती खूप वेगळी आहे, कारण की इथला कोचिंग या व्यवस्थेला पर्याय नाही आहे, तो एक पूरक म्हणूनच काम करतोय. आमच्यासारख्या अनेक सुशिक्षित बेरोजगारांनी ही व्यवस्था लाथाडलेली आहे, कारण की या व्यवस्थेत सगळ्यात मोठा प्रचंड भ्रष्टाचार आहे. उत्तम दर्जा आणि गुणवत्तापूर्ण जर शिक्षण जर संबंधित जर शाळेत जर मिळत असेल ना तर विद्यार्थी कोचिंगला येत नाहीये. म्हणून अगोदर 10वीपर्यंतचे कोचिंग बंद करण्याच्या पूर्वी, हा विचार करण्याच्या पूर्वी तुम्ही अगोदर शिक्षणाचा जो दर्जा आहे, जर शालेय शिक्षणातल्या ज्या बाकीच्या ज्या गुणात्मक गोष्टी आहेत ना त्याच्यावर तुम्ही अगोदर फोकस करा आणि नंतर मग त्याचा विचार करा. न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये कोचिंग क्लासेस संस्कृतीच पूर्ण समूळ नष्ट करायची आहे, हा त्यांचं सगळ्यात मोठं जे धोरण आहे, ते या धोरणामुळं अनेक कोचिंग क्लासेसवर कुऱ्हाड कोसळणार आहे, लाखो सुशिक्षित बेरोजगार हे बेकार होणार आहे. म्हणून त्या समितीनं ह्याचा एक विचार करावा आणि वयवर्ष 16 करण्याऐवजी वयवर्ष त्यांनी 10 करावं. हा झाला एक पहिला ऑब्जेक्शन. दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा एक ऑब्जेक्शन या संदर्भातला एक महत्त्वाची गोष्ट अशी की व्याख्या व्यापक दृष्टिकोनातून ठेवण्यात यावी. तिसरा एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आम्ही या कोचिंग क्लासेसच्या नियमावलीचा आम्ही आदर करून आम्ही सगळे नॉर्म, सगळ्याच गोष्टी आम्ही फॉलो करायला आम्ही पूर्ण तयार आहोत. तुम्ही म्हणतायत वर्षभर ऑडिट करा, त्याचं सगळं पूर्ण वेबसाईट मेंटेन करा, आमच्या ऑलरेडी वेबसाईट्स आहेत, पोर्टल आहेत. नुसतं फक्त व्यावसायिक दृष्टिकोनाचं नाहीये, आमचा एक सामाजिक दृष्टिकोनातूनच आम्ही अनेक विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आम्ही आणण्याचं आम्ही इथं काम करतोय. खऱ्या अर्थानं ही जी नियमावली आहे तर ही नियमावली कॉर्पोरेट क्लासेसना असणं गरजेचं आहे, छोट्या मोठ्या क्लासेसला नको आहे, कारण की याच्या सगळ्यात महत्वाचं आहे लोकांची पोटं आहेत, ही पोटं पुन्हा तुम्ही कोण भरणार आहात? केंद्र सरकारनं दिवसेंदिवस असंघटित असलेल्या क्षेत्रांवर ज्या पद्धतीने कुऱ्हाड ते त्या पद्धतीने उपसण्याचं काम केलेलं आहे, जी कुऱ्हाड जी चालवण्याचं काम केलेलं आहे, या नीतीला आम्ही सर्वप्रथम इथं विरोध करतोय. आमचं एक सगळ्यात महत्वाची गोष्ट असं आहे की जर तुम्ही नियमावली जर खरंच बसवत असाल, सगळ्याच गोष्टी पूर्ण जर करत असाल तर आम्ही सगळं करायला तयार आहोत. आम्ही इन्कम टॅक्स भरतो, त्याच्यानंतर आम्ही सर्व्हिस टॅक्स भरतो, आम्ही इथं प्रोफेशनल टॅक्स भरतो, वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस आम्ही भरू, त्याच्यानंतर तुम्ही ऑडिट सांगतायत ऑडिट भरू, आम्ही सगळंच करू. पण शासन जर मात्र आमच्या सामाजिक सुरक्षिततेचा जर विचार जर करणार असेल तर नक्कीच ह्या कोचिंग क्लासेस नियमावलींचा आम्ही आदर करतो आणि त्या मार्गदर्शक तत्वानुसारच आम्ही क्लासेस चालवण्याचा आम्ही अभिवचन या निमित्तानं आम्ही देतोय. दिवसेंदिवस केंद्र सरकारची असंघटित असलेली जी पॉलिसी आहे, असंघटित क्षेत्रांवर सगळ्यात जास्त बेकारीची कोराड मारण्याचं काम ज्या पद्धतीने आखलं जात आहे, इथला बहुजन जो विद्यार्थी कोचिंगच्या माध्यमातून जी उच्च गुणवत्तापूर्ण शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतोय ते कुठंतरी ते थांबवण्याचा हा केंद्र सरकारचा कुटील डाव आहे. मी व्यक्तिगतरित्या आम्हाला कोणत्याही प्रकारच्या संघटनेकडून कोणत्याच प्रकारच्या अपेक्षा नाहीयेत. ऑलरेडी संघटनांमध्ये तेवढीच भांडणं आहे. जातीपातीचं राजकारण करणाऱ्या संघटनांमध्ये आमचा विचार तिथं दाबला जातो, तिथं कोणत्याच प्रकारची गोष्ट ऐकली जात नाहीये. सर्वसामान्य क्लासेस संचालक, सर्वसामान्य एक बंधू क्लासेस संचालकांचा आणि पालकांना आणि विद्यार्थ्यांना विनंती करतोय की 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शाळेत खरंच गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जातं का? शाळेत कोणत्या प्रकारचे शिक्षक आहेत, त्यांची गुणवत्ता काय आहे व लाखो रुपये डोनेशन देऊन ते शिक्षक ज्या पद्धतीने शाळेत येतात ते मुलांना प्रॉपरली शिकवतात का? या सगळ्याच गोष्टींचा विचार करावा आणि महाराष्ट्रात तंतोतंतपणे कोचिंग नियमावली लावण्याच्या पूर्वी मुलांचं वय, त्याच्यानंतर आमची सामाजिक सुरक्षितता आणि अपिली अधिकारी या संदर्भातलं सगळं विवेचन सुस्पष्ट करावा. व्यक्तिगतरित्या ह्या नियमावलीला आम्ही विरोध करतोय आणि ह्याच्यात काहीतरी बदल होणं गरजेचं आहे. तमाम क्लासेस संचालक बंधूंना एक नम्र आव्हान आहे, आता जर तुम्ही जर एक जर नाही जर झाला, तुम्ही जर जागा जर नाही जर झाला तर येणाऱ्या पुढच्या काळात तुमच्या लक्षात ठेवा व्यवसायावर गंडांतर आल्याशिवाय राहणार नाहीये. माझ्या भावना समजून घेतल्या त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं धन्यवाद. जय भारत.